नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या चारित्र्यावर संशयाचे लागले ग्रहण, वैशालीचा खून करून अर्जुनने पत्करले मरण. वैशालीचे लग्न अर्जुन पवार यांच्यासोबत 7 वर्षापूर्वी झाले होते. वैशाली ही आपल्या नवऱ्यासोबत आपल्या भावाच्या घरी राहायला आल्यावर वैशाली आणि अर्जुन हे दोघेही मोलमजुरीसाठी बाहेर कामाला जाऊ लागले होते. त्यावेळी अर्जुन हा नेहमी आपली बायको वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी भांडण करत असे. त्यावेळी तिचा भाऊ सोमनाथ व तिचे वडील तुळशीराम हे दोघेजण अर्जुनला समजावून सांगत आणि त्यांच्यामध्ये वाद मिटवत असत. पण अर्जुनच्या डोक्यात शिरलेले संशयाचे भूत काही केल्या जात नव्हते. तो आपली बायको वैशालीवर संशय घेण्याचे काही सोडत नव्हता. त्यावरून सतत त्या दोघांमध्ये वाद होत असत. वेळोवेळी तिचे वडील व भाऊ हे वाद मिटवत असत, पण हे वाद आता मारहाण करण्यापर्यंत पोहोचले होते. अर्जुन हा वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाणही करत होता. 16 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान वैशाली व अर्जुन हे दोघंजण तिच्या वडिलांच्या घरी जाऊन येतो असे आपला भाऊ सोमनाथला सांगून ते घराबाहेर पडले. रात्री ते तिच्या भावाच्या घरी जेवणासाठी परत येणार होते. रात्री 8 वाजताच्या दरम्यान सोमनाथने वैशालीला फोन केला. तुम्ही जेवायला कधी येता अशी विचारणा त्याने केली तेव्हा तिने आम्ही लगेच येतो असे त्यास सांगितले होते. तर तिचा भाऊ सोमनाथ हा आपल्या बहिणीची व भावजीची वाट पाहत जेवायचा थांबला होता. खूप वेळ निघून गेला तरी ते दोघे आले नाही. त्यावेळी सोमनाथ आणि त्याच्या घरच्या लोकांनी विचार केला की ते दोघे वडिलांच्या घरी जेवत असतील, आपणही जेवण करून घेऊया असे म्हणत त्या सर्वांनी जेवण केले आणि ते झोपी गेले. दुसरा दिवस उजाडला. वैशाली आणि अर्जुन हे दोघे आले नव्हते म्हणून सोमनाथ हा आपल्या वडिलांच्या घरी गेला. त्या ठिकाणी वैशाली आणि अर्जुन हे दोघे दिसतील असे त्याला वाटले, पण घरात ते दोघे दिसले नाहीत म्हणून त्याने आपल्या वडिलांना विचारले, वैशाली आणि अर्जुन कोठे आहे? तेव्हा सोमनाथ तिचे वडील म्हणाले, ते दोघे रात्रीच निघून गेले, ते घराकडे आलेच नाहीत म्हणून मी तुमच्याकडे आलो असे सोमनाथने त्याच्या वडिलांना म्हणाला. तिच्या वडिलांनाही आपल्या मुलीबद्दल आणि जावयाबद्दल काळजी वाटू लागली.
ते दोघेही नेहमी भांडत असतात. अर्जुन हा वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी वाद घालत असतो, असे विविध विचार त्यांच्या डोक्यात येऊ लागले. मुलीचं आणि जावयाचं नेहमी भांडण होत असते हे माहीत असल्यामुळे त्या दोघांनी आजूबाजूला व परिसरात त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण ते दोघेही मिळून आले नाही. तिच्या भावाने वैशालीच्या फोनवर कॉल केला असता तो लागला नाही. हे सारे काही संशयास्पद वाटत होते, म्हणून सोमनाथ हा गावात जाऊन त्यांचा शोध घेऊ लागला होता, पण ते दोघे कोठेही सापडत नव्हते. त्यावेळी जसू चौधरी याने सोमनाथला फोन करून सांगितले की तुझी बहीण वैशाली अर्जुन पवार ही तुळशीराम वाघमारे यांच्या फॉरेस्ट प्लॉटमध्ये मृत अवस्थेत पडलेली आहे. तसेच तिच्या पतीने अर्जुन पवार याने 50 फूट अंतरावर असणाऱ्या झाडाला गळफास घेतला आहे. अशी माहिती मिळताच तिचा भाऊ सोमनाथ हा धावतच घटनास्थळी गेला. त्या ठिकाणी वैशाली ही मृत अवस्थेत जमिनीवर पडली होती, तर अर्जुनने झाडाच्या फांदीला गळफास घेतला होता. सोमनाथने आपल्या वडिलांना फोन लावून सदर घटना कळविली. या घटनेची माहिती सुरगाणा पोलीस ठाण्यात कळविण्यात आली. पोलिसांना घटनेची माहिती कळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळ व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेहाचे निरीक्षण केले असता तिच्या गळ्यावर काळे व्रण दिसत होते. त्यावरून संशय आला की वैशालीचा खून तिचा पती अर्जुन यानेच केला आहे आणि त्यानंतर त्याने गळफास लावून आत्महत्या केली आहे. अर्जुन हा नेहमीच वैशाली हिच्या चारित्र्यावर संशय घेत असल्याने त्यातूनच त्याने हे कृत्य केले असावे, असे सोमनाथ कोदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैशालीचा पती अर्जुन पवार याच्या विरोधात सुरगाणा पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अर्जुन याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने त्याची अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.